नमस्कार शेतकरी बांधवांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण PM Kisan सन्मान निधीचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे. तर बरेच जण प्रतीक्षा करत होते की 21वा हप्ता आमच्या खात्यावर कधी जमा होणार, तर या संदर्भातील एक महत्त्वाचा अपडेट आलेला आहे. तर ते अपडेट नेमकं काय आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि त्यानुसार 21वा हप्ता नेमका कोणत्या दिवशी आपल्या खात्यावर जमा होईल हे आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की 21वा हप्ता आपल्या खात्यावर कधी जमा होणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, PM Kisan योजना ही केंद्र सरकारची महत्वाकांक्षी योजना आहे आणि या योजनेनुसार शेतकरी बांधवांना वर्षाला 12,000 रुपयाचा लाभ दिला जातो आणि हा लाभ साधारणतः 3 टप्प्यामध्ये दिला जातो. शेतकरी बांधवांनो, याच्या अगोदर लाखो शेतकरी बांधवांना 20वा हप्ता मिळालेला आहे आणि ते शेतकरी बांधव आता 21व्या हप्त्याची प्रतीक्षा करत आहे आणि यापैकी 21वा हप्ता 2-3 राज्यामध्ये रिलीज पण करण्यात आलेला आहे. महापुराच्या पार्श्वभूमीवर त्या राज्यातील शेतकऱ्यांना आर्थिक मदत म्हणून साधारणतः 21वा हप्ता देण्यात आलेला होता, परंतु महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना हा हप्ता देण्यात आलेला नव्हता आणि केंद्र सरकारने आता नेमकीच प्रोसेस सुरू केलेली आहे आणि त्यानुसार मित्रांनो आता 21वा जो काही हप्ता आहे तर तो महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांच्या खात्यावर साधारणतः 20 ऑक्टोबर पर्यंत देण्यात येणार असल्याचे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर त्यामुळे शेतकरी बांधवांनो 20 ऑक्टोबर पर्यंत आपल्या खात्यावर PM Kisan सन्मान निधीचा 21वा हप्ता जमा होणार आहे. तर अशा प्रकारची एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, जर आपणास ही अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.